नमस्कार नागरिकांनो, रेशन कार्डवर व गॅस सिलेंडरवर आता चार नियम लागू झालेले आहेत. अकरा नोव्हेंबरपासून ration card आणि गॅस सिलेंडरवरती चार नियम लागू झालेले आहेत. तर मित्रांनो, जर तुम्ही गॅस घरामध्ये जर गॅस वापरत असाल तर लक्ष देऊन नीट व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता सरकारने रेशन कार्डवर आणि आणि गॅस सिलेंडरवरती अकरा नोव्हेंबरपासून आता नवीन चार नियम लागू करण्यात आलेले आहे. अकरा नोव्हेंबरपासून ration card आणि L P G gas cylinder संबंधित चार महत्त्वाचे नियम लागू होतात. तर याबद्दल आता संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. या नवीन नियमानुसार ration card धारकांना आता त्यांचे ration card पडताळावे लागतील. तर एल पी जी ग्राहकांना सबसिडी मिळत राहण्यासाठी त्यांचे आधार आणि बँक खाते त्यांच्या गॅस एजन्सी कलिंक लिंक करावे लागेल. जर हे नियम लाभार्थ्यांना अधिक सोयीस्कर आणि अचूक बनवतील, परंतु त्यांचे पालन न केल्यास लाभ विलंबित किंवा रद्द होऊ शकतात. अकरा नोव्हेंबरपासून लागू होणाऱ्या चार नियमाचे त्यांचे परिणाम आणि त्यांचे फायदे त्यांची तपशीलवार स्पष्टीकरण आता मी तुम्हाला सांगणार आहे. ration card आणि एल पी जी सिलेंडरवर अकरा नोव्हेंबरपासून चार नवीन नियम जारी करण्यात आलेले आहे. नोव्हेंबरच्या सुरुवातीला सुरू झालेला नियम सरकारने कडक करण्याचा निर्णय घेतला आहे, ज्यामध्ये ration card आणि गॅस सिलेंडरशी संबंधित चार प्रमुख नियम लागू केले आहेत. बनावट ration card काढून टाकणे, योग्य अनुदान वितरण सुनिश्चित करणे आणि डिजिटल प्रणालीद्वारे पारदर्शकता वाढवणे यासाठी या सुधारण्याची रचना करण्यात आली आहे. मित्रांनो, अनिवार्य ration card पडताळणी कशा पद्धतीने केली जाते? तर प्रत्येक ration card धारकाने त्यांचे ration card पडताळून घेणे आवश्यक आहे. या पडताळणीसाठी तुम्हाला आधार कार्ड क्रमांक व मोबाईल क्रमांक आणि तुमचा पत्ता यासारखे महत्त्वाचे कागदपत्र अपडेट करणे आवश्यक आहे. जर पडताळणी पूर्ण झाली नाही तर ration card तुमचे आता रद्द केले जाऊ शकते. तर नंबर दोन आहे L P G agency आधार आणि बँक खाते जोडणे. तर मित्रांनो, एल पी जी सबसिडी मिळवणे सुरू ठेवण्यासाठी आता ग्राहकांचे आधार कार्ड आणि बँक खाते एल पी जी एजन्सीशी लिंक करणे अनिवार्य ठरलेले आहे. जसे करणार नाही त्यांना कोणतेही अनुदान मिळणार नाही. तर मित्रांनो, जो ग्राहक आधार कार्ड आणि बँक खाते एल पी जी कनेक्शनला जोडणार नाही त्यांना आता कोणते अनुदान मिळणार नाही आणि सिलेंडर फक्त बाजारभावाने उपलब्ध होईल. तर मित्रांनो, नंबर तीन आहे डिजिटल रेशन वितरण प्रणालीचा विस्तार. तर मित्रांनो, रेशन वितरणादरम्यान सरकार क्यू आर कोड स्कॅनिंग आणि बायोमेट्रिक पडताळणीसारख्या आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर वाढवेल. या निर्णयामुळे बनावट लाभार्थ्यांना दूर करण्यात आणि निष निष्पक्ष आणि पारदर्शकता कामकाज सुनिश्चित करण्यात मदत होईल. तर मित्रांनो, नंबर चार आहे एक राष्ट्र एक ration card या योजनेत योजनेला बळकटी देणे. तर या उपक्रमामुळे ration card धारकांना देशभरातील कोणत्याही राज्यातून किंवा जिल्ह्यातून त्यांचे रेशन फायदे मिळू शकतील. हे विशेषतः स्थलांतरित कामगारांसाठी फायदेशीर आहे, जेणेकरून ते त्यांचे मूळ गाव रा, मूळ राज्यापासून दूर असतानाही रेशनचा लाभ घेऊ शकतात. तर मित्रांनो, ration card आणि एल पी जी साठी नवीन नियमाचा आता उद्देश मी तुम्हाला लेखी व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे, तो नीट लक्ष देऊन बघा. नियमाचे नाव व महत्त्वाचे मुद्दे असे दोन स्पष्टीकरण आहेत. ration card पडताळणी, तुमचा आधार मोबाईल नंबर आणि पत्ता अपडेट करणे अनिवार्य. पडताळणी न केलेली कार्ड रद्द केली जाऊ शकते. मित्रांनो, L P G agency linking, Aadhaar आणि बँक खाते एल पी जी एजन्सीशी जोडलेले असणे आवश्यक आहे, अन्यथा तुमचे अनुदान थांबवले जाणार आहे. डिजि डिजिटल वितरण प्रणाली, फसवणूक आणि डुप्लिकेशन कमी करण्यासाठी क्यू आर कोड आणि बायोमेट्रिक पडताळणी सुरू केली आहे. O N O R C विस्तारत भारतात कुठेही रेशन मिळू शकते. स्थलांतरित कामगारांसाठी हे खूप फायदेशीर आहे. वाढलेले रेशनचे प्रमाण, तर लाभार्थ्यांसाठी गहू, तांदूळ आणि डाळीचे प्रमाण दुप्पट करण्यात आले आहे. तर मित्रांनो, अतिरिक्त फायदे, मोफत गॅस सिलेंडर, वेळेवर रेशन पुरवठा आणि ऑनलाईन तक्रारी निवारण. तर उत्पन्न आधारित पात्रता काय असेल? फक्त कमी उत्पन्न असलेल्या कुटुंबाचे पात्र ठरतील. सरकारी कर्मचारी आणि करदात्यांना वगळता आले आहे. तर महिला नेतृत्व कार्ड, ration card प्रामुख्याने कुटुंबातील महिला प्रमुखांच्या नावाने जारी केले जातील.
तर मित्रांनो, नवीन नियमाचे फायदे आणि तुम्हाला जे होणारे परिणाम ते बघा. अचूक अनुदान वितरण बनावट कार्डांना प्रतिबंधित करते आणि फक्त खऱ्या गरजू कुटुंबांना सरकारी लाभ मिळ मिळतील याची खात्री करते. वाढलेली पारदर्शकता, डिजिटल पडताळणी, क्यू आर कोड आणि बायोमेट्रिक प्रणाली रेशन प्रक्रिया अधिक पारदर्शक बनवते. स्थलांतरित कामगारांसाठी दिलासा. O N O R C कामगारांना देशाच्या कोणत्याही भागातून रेशन गोळा करण्याची परवानगी देते. तर एल पी जी सबसिडी व्यवस्थापनाचे उत्तम व्यवस्थापन. आधार आणि बँक लिंकिंग सबसिडी हस्तांतरण जलद आणि अचूक होते. तर अधिक रेशन सहाय्य कोणत्या रेशनच्या प्रमाणात कुटुंबांना वाढत्या किमती आणि घरगुती खर्चाचा सामान्य सामना करण्यास मदत होते. तर नवीन रेशन आणि नवीन गॅस नियमाशी संबंधित महत्त्वाचे तत्व बघा काय आहे. अकरा नोव्हेंबर पर्यंत ration card पडताळणी अनिवार्य आहे. विलंब झाल्यास कार्ड रद्द होऊ शकते. आधार बँक लिंक लिंकिंग शिवाय एल पी जी सबसिडी थांबवले आणि सिलेंडर बाजारभावाने विकले जातील. तर मासिक रेशनचे प्रमाण वाढेल, ज्यामुळे घरगुती पोषण पडताळणी सुधारेल. डिजिटल रे देखरेखीमुळे काळाबाजार आणि बनावट लाभार्थी कमी होण्यास मदत होईल. सरकारी कर्मचारी, करदाते आणि बहुविध आधार कार्डधारकांना या फायद्यापासून वगळता येईल. ration card पडताळणी अनिवार्य आहे. तर L P G agency Aadhaar card आणि बँक खाते लिंकिंग करणे सर्वात मोठे आवश्यक आहे. रेशन वितरणासाठी क्यू आर कोड आणि बायोमेट्रिकचा वापर करा. तर मित्रांनो, O N O R C अंतर्गत संपूर्ण भारतात रेशन उपलब्ध केले जातील. कुटुंबांसाठी वाढलेले रेशनचे प्रमाण आता अधिक केले जाईल. बनावट कार्ड रद्द करण्याचा शासनाने ठाम निर्णय घेतला आहे. उत्पन्नावर आधारित पात्रता निष्क ठरेल. महिला प्रमुख ration card सुरू करण्यात आलेले आहे. आता हे नवीन नियम पारदर्शकता, जबाबदारी आणि प्रभावी प्रभावी कल्याणकारी वितरणासाठी सरकारच्या वचनबद्धतेचे प्रतिनिधित्व करतात. या बदलामुळे लाखो गरीब आणि मध्य मागासवर्गीय कुटुंबांना फायदा होईल. रेशन आणि एल पी जी अनुदान योग्य हातात पोहोचेल आणि भ्रष्टाचार आणि काळाबाजार कमी होईल अशी अपेक्षा आहे. अधिकृत सरकार सूचना आणि वेबसाईटनुसार हे नियम अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून सर्व राज्यामध्ये अधिकृत आणि पूर्णपणे अंमलात आणण्यायोग्य आहेत. सध्या कोणत्याही अहवाल किंवा स्रोत त्यांच्या वैधतेवर विवाद करत नाहीत, म्हणूनच हे नियम खरे आहेत आणि नमूद केलेल्या तारखेनुसार तारखेपासून देशभरात अंमलात आणण्याचे योग्य कारण आहे. तर मित्रांनो, हे चार नियम लक्षात घेऊन तुम्ही लवकरच याचे पालन करा. तर मित्रांनो, असेच नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या मराठी कट्टा या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.